या ठिकाणी कलाकार या नात्यानं मला किंवा अनेक कलाकारांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या रोलमध्ये यावं वाटतं, त्यांची रंगछटा घ्यावी वाटते, वेशभूषा करावी वाटते. तर शिवरायांचे वैचारिक वारस म्हणून आज मी स्वतः कलाकार या नात्यानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशामध्ये आलो. ह्या वेशामध्ये आज शिवजयंतीला मी तुमच्या माध्यमातून संपूर्ण नवीन पिढीला आणि संपूर्ण राष्ट्रातल्या जनतेला एकच गोष्ट सांगेन की खऱ्या अर्थानं जर या देशामध्ये सर्व जाती धर्मांचं राज्य गुणागोविंदानं जर नांदणारी लोकं बघितली तुम्ही, तर आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ते स्वराज्य निर्माण केलं आणि त्याच धर्तीवरती त्याचा सगळा अनुषंग घेऊन संपूर्णपणे स्वराज्याला अभिप्रेत असलेलं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेबांनी संविधान लिहिलं. तर आज या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य आणि बाबासाहेबांचं संविधान खऱ्या अर्थानं जर जिवंत ठेवायचं असेल तर या दोन्ही महापुरुषांना संपूर्ण नतमस्तक होऊन त्यांचे अनुकरण आपण केले पाहिजे. ज्या पद्धतीने एक गाणं आपल्या महाराष्ट्रामध्ये फेमस आहे, दोनच राजे इथे जाहले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर एक चवदार तळ्यावर. शिवरायांच्या ह्या संपूर्ण पावन शिवजयंती निमित्त माझ्या कुटुंबियांच्या वतीनं, संपूर्ण सातारकरांच्या वतीनं शिवरायांचा वैचारिक वारस म्हणून संपूर्ण देशातील जनतेला मी मनापासून शुभेच्छा देतो. जय शिवराय, जय भीम, जय संविधान.